समर्थ. श्रावण महिना सुरू झालाय, भरपूर सेवा करतोय. त्यातली त्यात एक सेवा म्हणजे वरदलक्ष्मी व्रत, म्हणजे त्याला वैभवलक्ष्मी व्रतही म्हणतात. ह्यावर्षी वरदलक्ष्मी व्रत सुरू होते 8 ऑगस्ट 2025 पासून. त्या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहे. पौर्णिमा सुरू होणार दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी आणि संपणार आहे शनिवारी 1 वाजून 24 मिनिटांनी. त्यामुळे पौर्णिमा सुद्धा आहे. त्या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहे. त्या दिवशी सत्यनारायण आपण 8 तारखेलाच म्हणजे शुक्रवारीच करणार आहे. पण ज्यांनी वरदलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत सुरू नसेल केले तर त्यांनी 8 तारखेपासून सुरू केले तरी चालेल, काही नाही. पौर्णिमेत तुम्ही सत्यनारायणची पूजा आणि वैभवलक्ष्मी पूजा एकत्र करू शकता, सोबत तुम्ही पौर्णिमेचा उपवासही करू शकता, त्यात काही नाहीये. त्यामुळे असं काही टेन्शन घेऊ नका. त्या दिवशी उपवास तुम्ही त्या दिवसापासून म्हणजे 8 तारखेपासून तुम्ही वरदलक्ष्मी व्रत सुरू करू शकता. वरदलक्ष्मी व्रत म्हणजे काय? आपण अष्टलक्ष्मीची सेवा करतो. वरदलक्ष्मीचं व्रत आपण करणार आहोत, त्यात अष्टलक्ष्मीची आपण सेवा करणार. आता अष्टलक्ष्मी म्हणजे कोणती? धनलक्ष्मी आली, आदिलक्ष्मी आली, वीरलक्ष्मी आली, संतानलक्ष्मी आली, गजलक्ष्मी आली, ऐश्वर्यलक्ष्मी आली, धान्यलक्ष्मी आली, विजयालक्ष्मी आली, संतानलक्ष्मी आली. ह्या लक्ष्मीची आपण सेवा करतो. त्यामुळे आपल्या घरात अखंड अखंड लक्ष्मी, श्रीलक्ष्मी राहते. आपल्या मुलांचे संरक्षण होतं. घरात कधी कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही, धान्य धान्याची ना कसली कमी पडत. तुमची कोणती इच्छा असू दे, मग ते लग्न असू, संतान प्राप्ती असू, तुमचं बोलतो ना घर असू, गाडी असू, का नोकरी जॉब काही असू, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. फक्त हे व्रत करताना मनामध्ये शांती, दृढ विश्वास आणि भक्ती असावी. बाकी देवीला काही नको. याची मांडणी पण खूप सोपी आहे. तुम्ही म्हणसाल मांडणी खूप अवघड आहे, तर मांडणी खूप सोपी आहे, काही मांडणी अवघड नाही त्यामध्ये. तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा करू शकता. फक्त मन शांत ठेवा, दिवसभर खोटं बोलायचं नाहीये. शांततेने म्हणतोच फक्त देव मनामध्ये श्री वैभवलक्ष्मी मातेका जप करायचा आहे. लक्ष्मी जयलक्ष्मी माता जयलक्ष्मी माता असं मंत्र जप केला तरी दिवसभरामध्ये जप करा. एवढंच फक्त करायचं तुम्हाला. आणि कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, तर ते व्रताचं फळ तुम्हाला भेटणार नाहीये. तुम्ही हा व्रत म्हणजे उपवास करताना तुम्ही 21 शुक्रवार केले तरी चालेल, 11 शुक्रवार केले तरी चालेल. संकल्पयुक्तच फक्त करा म्हणेल. संकल्पयुक्त सेवा करायची, 11 किंवा 21 शुक्रवार करायचे. ही सेवा करताना तुम्हाला उपवास धरायचा आहे. तुम्ही तुम्हाला बोलतो ना आजारी असाल, तुम्हाला औषधं घ्यायची वगैरे असेल तर तुम्ही फराळाचं करून औषध उपवास करू शकता. हे उपवास स्त्री, पुरुष, मुली, विधवा स्त्रिया सगळे करू शकतात. असं नाही की विधवा स्त्रियांनी करतात, सगळ्यांनी हे व्रत करू शकतात. ह्या व्रतामध्ये काही असे नियम असं काही नाही, फक्त मनामध्ये शक्ती आणि दृढ भावना आहे तुमच्यामध्ये, तुमच्या नक्की सगळ्या इच्छा पूर्ण होतात त्यांनी. आता ही सेवा तुम्ही आता शुक्रवार 11 शुक्रवार केले तर तुम्हाला नियम काय आहे? तर नियम फक्त एवढंच की मांसाहार म्हणजे मच्छी मटण खायचं नाही तुम्हाला, मांसाहार पूर्ण वर्ज्य आहे. कारण एक शुक्रवार पूर्ण व्हायला 4 महिने लागतात, कारण की आपले मासिक धर्म येतो, कधी विटा सुतक येतो, त्यामुळे आपले शुक्रवार स्किप होतात. त्यामुळे ते 4 महिने आपल्याला ते पाळायला लागतात, 4 महिने लागतातच त्याला. पण आता आपण श्रावण महिने लागला तर मांस मच्छी खात नाही घरामध्ये, मटन मच्छी होत नाही. पण दसरा झाला की लोकांच्या घरात मटन मच्छी किंवा गणपती नंतरच सुरुवात होतं काही काहींच्या घरामध्ये.
तर तुम्ही मटण मच्छी खात असाल तर खा, पण तुम्ही खायचं नाही. तुम्ही पूर्ण तुमचे 11 शुक्रवार की 21 शुक्रवार पूर्ण तुम्ही मांस मच्छी खायची नाही. तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्हाला फक्त तुमच्या घरातही शुक्रवारच्या दिवशी मांस मच्छी काही अंड सुद्धा बंद नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. ना तर तुम्ही म्हणसाल माझा उपवास आहे, मी त्यांना म्हणतो, तसं नाही. शुक्रवारच्या दिवशी घरात मांस मच्छी काही बंद नाही पाहिजे, एवढे नियम लक्षात ठेवा. आणि त्या दिवशी आपण ब्रह्मचर्य तर पाळणारच आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी परान्नवर्ज्य म्हणजे कोणाच्या घरचे जाऊन काही चहा पी, दूध पी काही नाही करायचंय. कोणाच्या घरी जाऊन फराळ करायचा नाही. शुक्रवारच्या दिवशी कोणाच्या घरचं काही खायचं नाहीये. जे काय ते तुमच्या घरीच तुम्हाला करून खायचंय किंवा विकत आणून खा तरी चालेल, पण घरचं जे काय ते खायचंय. कोणाच्या घरी तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. फक्त एवढेच नियम आहेत, काही मोठे नियम नाहीत. आता याची सेवा कशी मांडणी करायची? मांडणी करताना तुम्हाला काय करायचंय, एक चौरंग घ्यायचा. चौरंग तुम्हाला लाल वस्त्र अतरायचं, लाल पिवळं घेतलं तरी चालेल, ते वस्त्र अतरा. त्याच्यावर तुम्हाला एक मध्ये छोटासा तुम्हाला तांदळाची एक रास करायची आहे, तर थोडासा छोटासा होल करायचा, त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचंय. त्याच्यावर पाण्याने भरलेला गडवा ठेवायचा. त्या गडव्याला तुम्ही 4 कुंकवाच्या 4 हळदीच्या रेषा मारायच्या, त्या खालून वरती गेल्या पाहिजे. त्या गडव्यामध्ये तुम्हाला एक सव्वा रुपया किंवा एक नाणं आणि सुपारी टाकायची. त्याच्यावर तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची, त्या वाटीत तांदूळ ठेवायचे. त्या तांदळामध्ये तुम्हाला तुमच्याकडे सोन्याची वस्तू ठेवा, चांदीची असेल तर चांदीचा दागिना ठेवा, सोन्याचा दागिना ठेवला तर चालेल, चांदीचा दागिना ठेवला चालेल, तेही नसेल तर 1 रुपयाचं नाणं जरी तुम्ही लक्ष्मी म्हणून ठेवलं तरीही चालेल, तेवढं ठेवा. तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असेल, वैभवलक्ष्मीचा असू, तुमच्या कुलदेवीचा फोटो असू किंवा तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असो, कोणताही फोटो असेल तरी तो ठेवा. तो माझ्याकडे सुवर्ण लक्ष्मीचा फोटो मी तो ठेवते. तुम्ही कोणताही फोटो असेल तुम्ही तो फोटो ठेवा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, श्रीयंत्राला खूप महत्व आहे, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवा. श्रीयंत्र नसेल तर ह्या पुस्तकाच्या म्हणजे वैभवलक्ष्मीच्या मागे श्रीयंत्र आहे, तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. ह्याची पूजा केली तरी चालेल. श्रीयंत्राची तुम्हाला पूजा करायची आहे, ते करायचे तुम्हाला. तुमच्याकडे शंख आहे तो शंख तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे, शंख उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि श्रीयंत्र डाव्या बाजूला ठेवलं तरी चालेल. आणि तुम्हाला तिथे घंटीची पण पूजा करायची आहे, घंटी डाव्या बाजूला ठेवायची आहे, लक्षात ठेवा. सुपारी म्हणून एक थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर सुपारी म्हणून गणपती ठेवायचा आहे. तुम्ही गणपतीची मूर्ती तरी ठेवली तुमच्या काय असेल ती ठेवली तरी चालेल. नंतर 2 विड्याची पाने घ्यायची, 2 विड्याच्या पाण्यात एक 1.25 रुपये आणि एक सुपारी लक्ष्मी म्हणून तिची पूजा करायची. तिचा पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे, तिला पाण्याने अभिषेक करायचा, तुम्हाला पंचामृत अभिषेक केला तरी चालेल, पाण्याने अभिषेक करायचा, पाण्याने अभिषेक करा. तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचे, श्री सुक्तम नाही आलं तुम्हाला म्हणता येत नाही तर जयलक्ष्मी माता जयलक्ष्मी माता 108 वेळा म्हणून तिचा अभिषेक करायचा आहे आणि मग तिथे ठेवायचे. सगळ्यांना फुलं हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, फुलं व्हायचे. ज्या वाटीत आपण सोन्याचे दागिने ठेवले किंवा तुम्ही 1 रुपया ठेवला असेल त्यामध्ये तुम्हाला गुलाबाचं कोणतंही लाल फुल, तुम्ही जास्वंदीचं ठेवा, गुलाबाचं ठेवा, ज्यांच्याकडे जे अवेलेबल असेल फक्त लाल फुल अर्पण करा त्याला, एवढं लक्षात ठेवा. आणि मनोभावे सगळी पूजा होईपर्यंत जय लक्ष्मी माता मंत्र म्हणा किंवा ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हटला तरी चालेल. फक्त मंत्रजप मनात मुखात सतत राहू द्या, दिवसभर तुम्ही फक्त मंत्रजप करा.
ही फक्त तुम्हाला मांडणी सोप्या रीतीने करायची. मांडणी खूप अवघड नाही, खूप सोपी मांडणी आहे. त्यामुळे त्याचा कसलाही मनात ध्यास वगैरे ठेवू नका. समजा आता आपला 8 तारखेला उपवास आहे, तो काय काहींचा पौर्णिमा पण आहे आणि सोबत शुक्रवार पण आहे, दोन्ही एक उपवास एकत्र आले तरी चालतील, काही स्किप करण्याची गरज नाही. नवरात्रीमध्ये तुमचा शुक्रवार आला तरी स्किप करण्याची गरज नाही, कारण की नवरात्री आपण कोणाची करतो, देवीची तर करतो ना, देवीचीच सेवा करतोय, देवीचीच उपवास करतोय. मग त्यातही उपवास आले तरी काही अडचण नाहीये, कारण हे देवीचीच उपवास करतोय आपण, देवीचीच पूजा करतोय ना. त्यामुळे कोणत्या उपवासामध्ये उपवास आला म्हणून तो स्किप करायचा असं नाही. फक्त तुम्हाला मासिक धर्म विटा सुतक असेल त्यात तुम्ही ते गुरुवार शुक्रवार मांडू शकत नाही, त्यात तुम्ही ती पूजा मांडणे तुमचं होणार नाही. ते फक्त तुम्ही उपवास धरायचा, मांडणी वगैरे करायची नाही, उपवास फक्त धरावा लागेल तुम्हाला, लक्षात ठेवा. त्यामुळे ही सेवा फक्त मनोभावे आणि दूर श्रद्धा भक्तीने करा. तुमचे मनोवांछित सगळे फळ तुम्हाला नक्की भेटेल. फक्त तुमची श्रद्धा किती महत्वाची ती मोठी आहे. त्याला खर्च काहीच नाहीये, खूप म्हणजे काही खर्च नाहीये. घरात वस्तू सगळ्या आपल्या अवेलेबल असतात, फक्त 2 नागिरीची पानं आणायची, थोडीशी फुलं आणायची तुम्हाला, फक्त एवढंच आहे. आणि धूप धूप दीप लावायचं आहे. नंतर महालक्ष्मीची आरती त्या पुस्तकात आहे, ती महालक्ष्मीची आरती म्हणायची. तुमची मांडणी वगैरे झाली की यात अष्टलक्ष्मी आहे, अष्टलक्ष्मी आहे, पहिली धनलक्ष्मी आहे, नंतर संत गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी आहे, वीरलक्ष्मी आहे, आदिलक्ष्मी आहे, विजयालक्ष्मी आहे, धान्यलक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे. ह्यांची तुम्हाला हळदी धान्य संतान लक्ष्मी आहे, यांना तुम्ही हळदी कुंकुम लावायचंय, यांना धूप हळदी कुंकू लावायचे, तिथे तुम्हाला त्यांना अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि तिथे खाली लिहिले बघा, इथे लिहिले माता वीरलक्ष्मी, हे माता वीरलक्ष्मी तू कमलाने जसे कल्याण केले तसे माझे कल्याण कर. हे फक्त प्रत्येक फोटो खाली लिहिलंय, ते तुम्हाला म्हणायचे. ते झाल्यावर तुम्हाला नंतर सर्वप्रथम तुम्हाला काय म्हणायचंय तर स्वामी श्री लक्ष्मी मातेचे स्तवन, श्री लक्ष्मी मातेचे स्तवन हे तुम्हाला 3 वेळा म्हणायचे, शांत आवाजामध्ये शांत मनापासून म्हणायचे. नंतर त्याची फलश्रुती भावार्थ जरी वाचलं तरी खूप छान राहील. हे नंतर त्याच्या खाली एक मंत्र आहे, तोही श्लोक आहे, तोही तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला ह्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला लिहिलेलं आहे वैभवलक्ष्मीची कथा आहे पूर्णपणे, छोटीशी कथा आहे, खूप मोठी नाही, 5 मिनिटं लागतील मनापासून किंवा 10 मिनिटं लागतील तुम्हाला ती कथा वाचायची आहे. तुम्हाला काही अडचण येणार ते वाचून झालं, कथा वाचून झालं, इथे तुम्हाला इथे दिलेलं आहे महालक्ष्मी. महालक्ष्मी तुम्ही 3 वेळा म्हणा. सोबत इथे तुम्हाला मंत्र दिले आहेत, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी कवच मंत्र आहे, प्रार्थना आहे, परत पराशर मुक्ती पुत्रप्राप्ती करता महालक्ष्मी स्तोत्रम, पुत्रप्राप्ती महालक्ष्मी स्तोत्रम आहे, तेही तुम्ही म्हणू शकता, तेही तुम्हाला म्हणायचंय. सोबत तिथे ह्या पुस्तकामध्ये नंतर सगळं झालं तुम्हाला आरती म्हणायची, आरती झाली की तुमची मग तुम्हाला श्री वैभवलक्ष्मी महिमा हा 3 वेळा तुम्हाला शांतपणे वाचायचे, शांतपणे मनापासून वाचायचे, हे ते तुम्हाला रिझल्ट चांगले भेटतात. सोबत ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला कशी विधी करायची म्हणजे वैभवलक्ष्मीचे व्रताचे नियम, सोबत कोणतं साहित्य लागतं, तुम्हाला कशी मांडणी करायची, शाश्वत व्रतविधी सगळ्यामध्ये दिलेला आहे. तुम्हाला फक्त संकल्पित सेवा करायची, खूप अवघड नाही, खूप सोपी सेवा आहे आणि खूप फलदायी. कारण मलाही चांगला अनुभव आला म्हणून तुम्हाला मी सांगते, खूप चांगली फलदायी ही पूजा, ही सेवा करून बघा, खूप चांगले रिझल्ट भेटतील. 100% मनासारख्या गोष्टी घडतील. जे तुम्हाला मनोवांछित, जे तुमची इच्छा आहे ती नक्की तुम्हाला येईल. अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मी राहील. भले तुम्ही करोडपती नाही होणार, मी हे म्हणत तुम्ही लगेच पूजा केली, तुम्ही उपवास धरले 11 शुक्रवार केले, तुम्ही करोडपती नाही, पण तुमच्याकडे कमीत कमी कधी कोणाकडे 1 रुपया मागण्याची वेळ येणार नाही. ही लक्ष्मी हे नक्की मी 100% सांगते, कारण मला खूप चांगले रिझल्ट आले म्हणून तुम्हाला सांगते, ही नक्की करा, चांगले अनुभव तुम्ही नक्की कसे करायचे. उद्यापनाची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही 7, 11, 9 स्त्रियांना बोलून त्यांना वैभवलक्ष्मीचं हे एक प्रत द्यायची आहे. तुम्ही त्यांना एक फळ द्या, केळं दिलं तरी चालेल, फळ, पण तुमच्याकडे जे फळ अवेलेबल ते फळ द्या, एक फूल द्या त्यांना. तुम्ही नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून खीर करा, तांदळाची खीर करा किंवा शिरा जरी केला तरी चालेल. तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून ते द्या. त्यांची तुम्ही यथाशक्ती तुम्हाला ओटी भरायची असेल तुम्ही ओटी भरू शकता, 7-9 स्त्रियांची करू शकता, हे करा. आणि तुमची जेव्हा पूजा होईल, सर्व पूजा तुमची झाली, तुमची मांडव आरती वगैरे झाली की एक नारळ घ्यायचा, नारळ ओवाळायचा त्याच्यावरून पूर्ण पूजेवरून आणि नारळ फोडायचा, त्याचा प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायचा आहे. तो ज्या स्त्रिया तुम्ही बोलणार, सुवासिनी बोलणार, त्यांनाही तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. उद्यापनही खूप सोपं आहे, काही मोठं नाही. आणि जमलंच तर एक स्त्री तरी तुम्ही जेवू घाला तिला, तिला यथाशक्ती तिला ओटी वगैरे तिची बार तिचा मान सन्मान करा. आणि आपण वैभवलक्ष्मीचा बोलतो तिचा मान सन्मान होतोय, त्याचा मान सन्मान करा. 7, काही काही लोक 7 स्त्रियांनाही जेवायला घालतात, 9 जणांनाही जेवायला घालतात. तुमची यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हे उद्यापन करू शकता. खूप सोपं पद्धत आहे, उद्यापनालाही जास्त काही खर्च असा नाहीये, सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला चांगला अनुभव असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.